जर तुमच्याकडे एखादी ब्लॅक कलरची साडी आहे आणि त्यावर तुम्हाला ब्लाऊज कोणता निवडावा ह्यामध्ये जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फर्स्टली एखादी तुमच्याकडे ब्लॅक कलरची वेल्वेटमध्ये साडी आहे आणि त्यावर ब्लाऊज निवडताना कधीही डार्क कलरचा ब्लाऊज निवडावा. त्यामध्ये तुम्ही मरून कलरचा ब्लाऊज निवडू शकता आणि जर त्या साडीला छोटीशी बॉर्डर आहे तर त्या बॉर्डरवर तुम्ही ब्लाऊज चूज करू शकता. सेकंड जे आहे ते म्हणजे की ब्लॅक कलरची साडी ही प्रिंटेडमध्ये आहे, त्याच्यावर छोटे छोटे फ्लावर्स आहेत. ज्या रंगाची फ्लावर्स जास्त आहेत त्या कलरचा तुम्ही ब्लाऊज घातल्यास अतिशय सुंदर असा लुक येईल. आणि जर तुम्हाला ब्लॅक कलरच्या साडीवर एखादा रॉयल लुक हवा आहे तर तुम्ही नक्कीच ग्रे कलरचा ब्लाऊज चूज करू शकता. किंवा ब्लॅक कलरची तुमच्याकडे कॉटनमध्ये साडी आहे आणि त्यावर तुम्हाला एखाद्या ऑफिससाठी जर लुक करायचा आहे तर तुम्ही नक्कीच व्हाईट कलरचा ब्लाऊज चूज करू शकता, जे की एखादा मिरर वर्कचा ब्लाऊज किंवा एम्ब्रॉयडरीचा ब्लाऊज अतिशय सुंदर तुम्हाला लुक देईल. फोर्थ जे आहे, जर ब्लॅक कलरची साडी तुम्हाला ऑफिससाठी जर वेअर करायची आहे, जर तुमच्याकडे क्रॉप टॉप असतील तर नक्कीच तुम्ही त्यातला ब्लॅक कलरला जो सूट होईल असा कोणत्याही कलरचा क्रॉप टॉप तुम्ही यूज करू शकता. Thank you for watching.